आदरणीय पवार जावेद जी, साकेत बसलेत प्रकाशक बसलेत मी त्यांना मगाशी म्हटलं की त्यांचं नाव ऐकल्यानंतर संजयनी प्रकाशक चांगले निवडलेत मी माझं मनोगत किंवा जे काही बोलायचं आहे त्याला सुरुवात करण्याच्या आधी खास करून संजयच्या कुटुंबियांना धन्यवाद म्हणण्यापेक्षा त्यांचं ऋण कसं व्यक्त करायचं संजयची आई वहिनी बसल्या तिकडे दोन्ही मुली आहेत जावई बापू आहेत दोन्ही भाऊ त्यातल्या सुनील इकडे आहे कारण घर जर का ढेपाळलं तर लढवया लढूच शकत नाही आणि संजयच्या आईनी आणि साहजिकच आहे सर्व कुटुंबियांनी जे काही धाडस दाखवलं त्या धाडसाला तर सीमाच नाहीये म्हणजे संजयला ना अटक झाल्यानंतर मी आणि रश्मी त्याच्या घरी गेलो आम्ही त्यांना धीर देण्याच्याऐवजी संजयच्या आईने आणि सगळ्यांनी आम्हाला धीर दिला <स्थाथ दागागा> साहजिकच आहे आयुष्याच्या प्रवासामध्ये अनेक माणसं भेटत असतात काही सोबत राहतात कायमची सोबत राहतात आणि काही संधी साधू असतात संधी साधल्या मिळाल्यानंतर पडून जातात मला असं वाटतं आज आपल्या सगळ्यांची परीक्षा शिवसेना प्रमुख घेत आहेत आयुष्यभर त्यांनी जे काही दिलं त्यांच्याकडनं कोणी काय घेतलंय हे ते बघतायत आणि त्यांचंच एक जे वाक्य आहे की शंभर दिवस शेळ्यांचं जगण्यापेक्षा शेळीचं जगण्यापेक्षा एकच दिवस पण वाघाचं जगा आणि संजय हा माणू मानु, माणूस असा आहे की ज्यांनी पुस्तकाचं नाव नरकातला स्वर्ग जो नरकामध्ये स्वर्ग शोधतो किंवा नरकाचा स्वर्ग बनवतो तो, तो काय धाटणीचा असेल हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही आहे शिवसेना प्रमुखांनी आयुष्यभर जे दिलं ते मराठी माणसाला आणि हिंदूंना एक आत्मविश्वास दिला एक जिद्द दिली नाहीतर आज मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आपली हालत काय असती हे वेगळं सांगण्याची काय गरज नाही आहे आणि कदाचित ते बघतात की खरे मी जे काही दिलं ते खरोखर जे दिलं ते घेणारे खरे किती आहेत आणि भाडखाऊ पळणार किती आहेत आज जे स्वर्गामध्ये गेलेत त्यांच्या दृष्टीने त्यांना सुद्धा कार्यक्रम बघितल्यानंतर म्हणजे मग संजय तुझं भाषण चालू असताना जणू तू काही एक विनोदी पुस्तक लिहिले अशा थाटात बोलत होतास मग त्यांनासुद्धा हेवा वाटला असेल की अरे आपण सुद्धा इकडे राहिलो असतो नरक आणि स्वर्ग या कल्पना खऱ्या आहेत खोट्या आहेत कल्पना नाही पण जिथे आहोत तिकडे आनंदाने राहावं दुसऱ्याला आपण आनंद देऊ शकलो नाही तर निदान त्रास तरी देऊ नये एवढं जरी माणसाने पाळलं तरी मला असं वाटतं आपण आयुष्य जगलो आज जे काय आपण बघतोय याला लोकशाही मानायची का हुकुमशाही हा प्रश्न आणि त्याचं उत्तर हे सोपं आहे पण प्रत्येकाला मग अशी कोणी साकेत बोलला की संजय तू बोलला की हुकुमशाह कोणी असला तरी एक ना एक दिवस त्याला जावंच लागतं आणि हिटलरचंच उदाहरण आहे की त्याला संपूर्ण जग घाबरत होत पण संजय तू पूर्वी जे काय लिहायचं सच्चे त्याच्यात एक तुझा आवडीचा शब्द होता नियती नियतीने करायची त्याला सांगितलं असेल की सगळे जग घाबरत तू नाही ना घाबरत मग घालून घे स्वतःला गोळी आणि त्याला सुद्धा आत्महत्या करावी लागली हा हुकुमशाहचा शेवट असतो आणि या पुस्तकामध्ये जे गेले काही दिवस संजयच्या मुलाखती येत आहेत त्यातले काही प्रसंग हे चर्चेले जातात त्या त्याच्यामध्ये एक आहे तो अमित शहचा मी जर म्हणेन की मला जर कोणी विचारलं की अमित शाह तुमच्या घरी आले होते का बाळासाहेबांनी त्यांना मदत केली होती का मी सांगेन मला आठवत नाही कारण आपल्या घराण्याने आपल्या वाडवडिलांनी कोणावर काही उपकार केले असतील उपकार हे मोजायचे नसतात उपकारे करायचे असतात पण मोजायचे नसतात आणि उपकाराची फेड हे कृतज्ञतेने करायची का अपकाराने करायची ज्याच्या त्याच्यावरती असतं कृतज्ञतेने करायची म्हणजे काही वेळेला असं वाटतं की कोणाला मदत करताना सुद्धा विचार तर आपण करू शकत नाही कारण आता साकेत तुम्ही जे काय सांगितलं की एक कैदी असा होता की याला जामीन झालाय पण त्याला पाचशे रुपये नव्हते भरायला नाहीयेत काय करायचं या का गोष्टीला पाचशे रुपये म्हणजे इकडे करोडो रुपयांचे भ्रष्टाचार चालू आहेत आणि एका बाजूला तुरुंगातला कैदी पाचशे रुपये नाहीत म्हणून तुरुंगात खिटपत पडलेला आहे ही जी काय पद्धत आहे लोकशाही त्याला म्हणायचं नुसतं आपण पण एकाधिकारशाहीने चाललेलं आहे मला आठवतंय अनिल देशमुख म्हणजे माझ्या मंत्रिमंडळातले गृहमंत्री होते ओ असं कोणता देश असेल की ज्या देशामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक होते केजरीवाल नाटक झाली शिव सोरेन नाटक झाली गृहमंत्र्यांना अटक झाली मी मुख्यमंत्री असताना आपल्या राज्याच्या डी जीना आणि सी एसना सीबीआयनी बोलवलं होतं मग ज्यांच्या शेंड्या जर केंद्राच्या हातात असतील अशी माणसं राज्यातल्या सरकारला जर विरोधी पक्षाचं असेल तर त्यांचं काम कसं करू शकतील ममता सुद्धा तोच अनुभवला होता त्यांच्या सी एसनं सुद्धा शेवटी सीएसने राजीनामा दिला मग सगळ्या शेंड्या आपल्या हातात ठेवायच्या नाही मग माझं म्हणणं आहे की आपल्या देशामध्ये संघराज्य ही पद्धती आहे जो अधिकार केंद्र हा शब्द नाहीच आहे ते जे काय सरकार आहे त्या सरकारला जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार हा कायद्याने राज्याला सुद्धा आहे आणि तो असलाच पाहिजे जर ईडी इन्कम टॅक्स सीबीआय आणि तुमचा जो काय तो कायदा लावलाय कुठला तो पी एम एल ए तो लावण्याचा अधिकार दिल्लीतल्या सरकारला असेल तर तो तोच अधिकार आमच्या राज्याच्या सरकारला सुद्धा पाहिजे टाका त्यांच्यावरती धाडी बसवा त्यानं सुद्धा आतमध्ये द्या ना काही दिवस ह्या तिघांकडे आता हे भोगून आलेत ना संजय आलेला आहे साकेत आहे आणि अनिल देशमुख यांच्याकडे द्या ना चार्ज आणि मग ते सांगतील त्यांच्यावरती धाडी टाका त्या टाका तर तुरुंगात आणि सिद्ध करा तुम्ही निर्दोष आहात हा सगळा प्रकार याच्या विरुद्ध याच्या विरुद्ध लढत तर राहिलं पाहिजे सगळे काही माझ्या हातामध्येच पाहिजे आजच दिवसा ते निवडणूक आयोगाचे सगळे अधिकारी होते वन नेशन वन इलेक्शन बरोबर ना साकेत त्याच्यासाठी तुम्ही पण आला होता आपल्याकडनं अनिल परब आणि अनिल देसाईने मी पाठवलेलं वन नेशन वन इलेक्शन फार गोंडस आहे पण त्या निवडणुकीमध्ये पारदर्शकता कुठे आता आपल्या सरन्यायाधीशांच्या मातुश्रीने सांगितलं की बॅलेट पेपर वरती निवडणुका घ्या बघू घ्या नाही एकदा तर घ्या ना यातला संशय जर का मोकळा करायचा असेल तर एक तरी निवडणूक ही देशामध्ये बॅलेट पेपरवरती घ्या आणि मग तुमची टिमकी वाजवा पण ते होणार नाही मग दुसरा विषय मी आज त्यांना मांडायला सांगितला की वन नेशन वन इलेक्शन मध्ये मग सगळ्यांना सर एका पातळीवरती उभे करा कारण वन नेशन म्हटल्यानंतर त्या नेशनचा प्राईम मिनिस्टर आहे देशाचा पंतप्रधान आहे आणि देशाचा पंतप्रधान एका पक्षाचा प्रचारक होऊ शकत नाही होता कामाने एक तर त्यांनी प्रचारक होता कामाने आणि जर प्रचार करायचा असेल तर स्वतःच्या पक्षाबरोबर इतर पक्षांचा आणि अपक्षाचा सुद्धा उमेदवाराचा प्रचार त्यांनी केला पाहिजे तर मी म्हणेन लोकशाही आहे नाहीतर हे आपले फिरतायत मला स्वतःला अनुभव आलेले पवारसाहेब तुम्हालाही आलं असेल पंतप्रधान उडतायत म्हणून एअरस्पेस ब्लॉक करून ठेवले नाही तुमचं विमान उडवायचं नाही हेलिकॉप्टर उडवायचं नाही रस्ते ब्लॉक करून ठेवलेत का पंतप्रधान येणार आहेत मग आमच्या सभा चुकल्या तरी चालतायत पण त्यांची सभा झाली पाहिजे आणि वन नेशन व वन इलेक्शन ने या काही गोष्टी ज्या आहेत ह्या तोडून मोडून टाकाव्याच लागतील तोडून मोडून टाकावेच लागतील आम्ही छान बद्दल सुद्धा जे काय म्हंटलं जाते काय मी त्यांना सांगते की कशासाठी तुम्ही आम्हाला एवढा दुश्मन समजताय आम्ही विरोधी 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 म्हणजे कोणाची विरोधी तुमची आणि आमची मतं मतभेद झाले मत पटत नाहीत तुम्ही जे काय तुमचं तथाकथित बुरसटलेले हिंदुत्व ते हिंदुत्व मी मानायला तयार नाही आमचं हिंदुत्व हे देशासाठी राष्ट्रीयत्व हेच आमचं हिंदुत्व हिंदु आहे हे म्हटल्यानंतर तुम्ही लगेच आम्हाला दुश्मनाच्या पिंजराच उभं करताय म्हणजे जणू काय पाकिस्तानपेक्षा आधी आम्हाला खतम करा हे पाकिस्तान राहिला बाजूला त्याच्यावर पुन्हा जसे जावेदजी आपने का ना एक आठ पंधरा दिन में हिंदुस्तान पाकिस्तान की क्रिकेट मॅच हो मरायचं आपल्या सैनिकांनी हिंदुस्तान पाकिस्तान बाकी काही झालं तरी चालेल पण हे होता कामा नाही पण तिकडे क्रिकेट मॅच झाली सुरू सगळं सुरू होईल सगळं सुरू होईल नाही काहीतरी एक धोरण ठरवा तुम्ही शिवसेनेला संपवायला निघालात हा काय पहिला प्रयत्न नाही आहे शिवसेनेला संपवण्याचा आत्ता संजय तुझ्या पुस्तकात जो आर्थर आर्थर रोडचा जो उल्लेख आहे त्यावेळेला म्हणजे एकोणसत्तर साली शिवसेना प्रमुखांना सुद्धा येरवडा आणि आर्थर रोडमध्ये ठेवलं गेलं होतं त्यांना सुद्धा शंभर दिवस तुरुंगवाद झाला होता आणि एकोणसत्तर सालची परिस्थिती तर फार भयानक होती सीमा प्रश्नाचा विषय होता मोरारजीभाई उपपंतप्रधान होते आणि ठरलं असं होतं की मोरारजीभाई येणार त्या माईम चर्च आणि बस डेपोच्या मध्ये त्यांच्या गाड्यांचा ताफा थांबणार एक निवेदन त्यांना देणार शिवसेनेतर्फे शिवसेना प्रमुख आणि सगळे शिवसेनेचे नेते आणि ते निवेदन घेऊन हे भुरकन निघून जाणार शिवसैनिक जमले होते मला आठवत आहे कारण का तर त्यावेळेला जी आमची गाडी होती अम्बेसडर त्या गाडीमध्ये मी आणि माझी मा होतो पण त्या गाड्यांचा ताफा आला आणि न थांबता तडात उडवून म्हणजे आपले एक अशोक करबेळकर होते त्यांना फोटोग्राफरला उडून गेले आणखीन काय शिवसैनिकाच्या पोटावरना त्यांचं चाक गाडीचं चाक गेलं आणि तुफान लाठीचार्ज सुरू झाला मग आशुरदुर्गाच्या नाळकांड्या सगळं काही एकदम एकदम जणू काय असं युद्धच पेटले तिकडे मग आम्ही गाडीत बसलो आणि घराकडे निघाल्यानंतर त्या त्याच वेळेला म्हणजे रात्री किती वाजले होते कल्पना नाही मला पण शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलं माबाई माझी बॅग भरून तयार ठेवा उद्या सकाळच्या आता आम्हाला उचलणार आणि सकाळी झाल्यावरती बघतो तर पहाटेच्या वेळेला शिवसेना प्रमुखांना अटक झालेली सगळे शिवसेना नेते तुरुंगात अनेक शिवसैनिक तुरुंगात म्हणजे शिवसेना ही जवळपास तीन महिने नेतृत्वहीन होती तरी सुद्धा शिवसेना ही नुसती राहिली नाही तर तरारून उठली आणि त्याच्यानंतर सत्ताधारी झाली आणीबाणीच्या वेळेला सुद्धा तेच झालं <laughs> म्हणजे आणीबाणीच्या वेळेला सुद्धा रजनी पटेल होते म्हणजे हा एक योगा आहे मनो मोरारजी देसाई रजनी पटेल आत्ताची सुद्धा हा एक योगायोग आहे हे शिवसेनेच्या आडवे काय येत आहेत शिवसेना संपवाविषयी यांनाच का वाटते पण तुरुंगात असताना शिवसेना प्रमुखाने एक लिहिलं होतं की शिवसेनेवर वरवंटा का फिरतोय कारण शिवसेना हे मराठी माणसाचं हित जपते म्हणून फिरते तर पंच्याहत्तर साली सुद्धा हेच झालं होतं रजनी पटेलनी सांगितलं होतं की गप गुमानपणाने तुमची शिवसेना काँग्रेसमध्ये विलीन करा नाहीतर तुम्हाला तुरुंगात टाकावं लागेल आणि शिवसेना प्रमुखांनी त्यांना उत्तर दिलं होतं की ज्या क्षणी तुम्ही मला तुरुंगात टाकाल त्या क्षणी बाहेर तुमची अंत्ययात्रा निघालेली असेल <प्रिक्षा> हे पाहिजे ना आणि तेच मला असं वाटतं मी मगाशी बोललो की शिवसेना प्रमुख आपली परीक्षा घेत आहेत की हे त्यांनी जे काही दिलं ते किती जणांनी घेतलं आणि तसं जर का पाहिलं तर संजय आज नक्की तुझा शिवसेना प्रमुखांना अभिमान वाटला असत आज हे सगळे शिवसैनिक सोबत आहेत या अशा असंख्य लढाया लढत लढत लढतच आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि लढायला अनेक जण तयार आहेत जे मी मगाशी म्हटलं की हे पुस्तक वाचल्यानंतर तुरुंग ह्या विषयाची भीतीच लोकांच्या मनातली निघून जाईल आणि ते काम तू चांगल्या पद्धतीने संजय या पुस्तकाने केलेलं आहे आज आपल्याला सगळं बरं वाटतंय म्हणजे ते सशासारख्या सशासारख्या घुशी आणखीन काय ह्या सगळ्या गोष्टी ऐकायला बरं वाटतं पण प्रत्यक्ष तिकडे त्यांनी काय भोगलं असेल आणि म्हणून मी त्याला म्हटलं की या पुस्तकात तू रडगाणं नाही गायलं तर रडणाऱ्या लोकांना धीर देण्याचा तू उत्तम आणि यशस्वी प्रयत्न केलेला आहेस <laughs> ही एक कसोटीचा क्षण आहे दिवस येतात दिवस जातात पवारसाहेब आपण जे म्हणालात की सरकार येत सरकार जातं हे सरकार सुद्धा उद्या जाणार आणि ते आपल्याला घालवावंच लागेल केवळ कोणाला काय व्हायचंय मला हे व्हायचंय मला ते व्हायचंय म्हणून नाही तर ज्यांनी आपल्या देशाला म्हणजे स्वर्गासारखा आपला जो देश आहे त्या देशाचा आणि त्या स्वर्गाचा नरक करण्याचा जो प्रयत्न चालू ठेवलेला आहे त्यांना नरकात टाकण्यासाठी म्हणून आपल्याला लढावंच लागेल आणि नुसतं लढावंच नाही तर जिंकावंच लागेल आणि ती जिंकण्याची उर्मी या पुस्तकाने दिलेली आहे मला वाटतं हे पुस्तक नुसतं वाचून सोडू नका आणखीन दहा लोकांना त्यांच्याच पुढे आणखीन हे पुस्तक आणखीन आपणसुद्धा पसरवत नेलं पाहिजे आणि सर्वत्र हे पुस्तक पसरो आणि एक लढणारी पिढी तयार हो एवढ्याच शुभेच्छा आणि अपेक्षा व्यक्त करून मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र